सेवा हाच धर्म मानून काम करणारे संजीवनी युवा प्रतिष्ठान आयोजित सर्वधर्मीय सामुदायिक विवाह सोहळा दोन हजार पंचवीस मोठ्या उत्साहपूर्ण वातावरणात कोपरगावच्या तहसील मैदान येथे पार पडला. प्रतिष्ठानचे संस्थापक युवा नेते विवेक कोल्हे आणि युवा सेवक यांनी अतिशय चोख नियोजन केलं होतं. आजवर शेकडो दाम्पत्यांचे संसार या सोहळ्याच्या माध्यमातून उभे राहिले असून श्रीमंतांपासून ते गरिबांपर्यंत सर्व क्षेत्रातील विविध धर्मातील वधूवर यात सहभाग घेत विवाह पार पाडला जात असल्याची ख्याती या सोहळ्याची आहे. संजीवनी युवा प्रतिष्ठान आणि सामाजिक काम हे एक समीकरण असून सर्व समाजाच्या उन्नतीसाठी माजी मंत्री स्वर्गीय शंकरराव कोल्हे यांनी दिलेला लोकमंत्र सर्व कोल्हे कुटुंबीय आणि युवा नेते विवेक कोल्हे सर्वार्थानं पुढे घेऊन जात आहेत. सर्वधर्मीय विवाह सोहळा काळाची गरज असल्याचं प्रतिपादन राष्ट्रसंत जनार्दन स्वामी आश्रमाचे मठाधिपती रमेशगिरी महाराज यांनी केले. यावेळी संजीवनी उद्योग समूहाचे अध्यक्ष बिपिनदादा कोल्हे, संजीवनी शिक्षण संस्थेचे मॅनेजिंग ट्रस्टी अमित कोल्हे यांनी संत महात्म्यांचं पूजन करून उपस्थितांचे स्वागत केले. यावेळी महाराजांनी शुभाशीर्वाद दिले. यावेळी बोलताना रमेशगिरी महाराज पुढे म्हणाले की कन्यादान पवित्र संकल्प असून संजीवनी युवा प्रतिष्ठानचे अध्यक्ष विवेक कोल्हे यांनी आजपर्यंत शेकडो वधूवरांचे विवाह पार पाडले असून एका अर्थानं अशा सोहळ्याच्या माध्यमातून पालकत्व स्वीकारून त्यांच्या आनंदात भर घालतायत, हे विशेष आहे. माजी मंत्री स्वर्गीय शंकररावजी कोल्हे यांनी कोपरगाव विधानसभा मतदारसंघाच्या उत्कर्षात अलौकिक योगदान दिलं असून त्यांचा वसा सर्व कोल्हे कुटुंब पुढे चालवत आहे, ही अभिमानाची बाब आहे. कुंभमेळा पर्वणी काळात पाचवा सर्वधर्मीय विवाह सोहळा पार पडणं ही मोठी अनुभूती असल्याचं त्यांनी म्हटलं. तर याप्रसंगी विवेक कोल्हे यांनी प्रास्ताविक करताना सर्व समाजामध्ये कळत नकळत आंतरिक तेढ काही प्रमाणात निर्माण झाली असून सेवा हाच धर्म हा विचार घेऊन माणुसकीच्या नात्यानं या माजी मंत्री स्वर्गीय कोल्हे यांच्या शिकवणीतून ती दरी कमी करण्यासाठी आपल्या सर्वांच्या सहकार्यानं काम सुरू आहे. संकटही सर्वांवर येत असतात, त्यात आशेचा किरण निर्माण करण्याचं काम संजीवनी युवा प्रतिष्ठान करत आहे. हा उपक्रम अनेकांच्या आर्थिक समस्येला उपाय ठरत आहे, तर अगदी लाखोंचे पॅकेज घेणारे I T क्षेत्रातील वधूवर देखील यात आजवर सहभागी झाल्याचं त्यांनी म्हटलं. दरम्यान विवाह सोहळ्याच्या तत्पूर्वी शाही विवाह मिरवणूक काढण्यात आली. त्यात सनई चौघड्यांची साथ, फुलांच्या आणि रांगोळीच्या साथीनं सजलेले रस्ते, घोड्यावर आरूढ झालेले नवरदेव, बँडबाजासह संबळाची साथ, नाचण्याचा मनसोक्त आनंद घेणारी युवा पिढी, फटाक्यांची जंगी आतषबाजी, फुलांच्या अक्षदा, वऱ्हाडी मंडळींसाठी भोजनाचा शाही आस्वाद, उत्तम नियोजन, तुळशीला पाणी घालणाऱ्या रेणुका कोल्हे आणि सवाष्णी परमेश्वराची साथ हे सगळं पाहून विवाह सोहळ्याच्या शाही मिरवणुकीचा भास कोपरगावकरांना पाहावयास मिळाला. याचप्रमाणे विवेक कोल्हे यांनी या मिरवणुकीत नाचण्याचा आनंद घेत सर्वांचा उत्साह द्विगुणित केला. यावेळी विविध आध्यात्मिक संस्थांचे महंत, संजीवनी शिक्षण संस्थेचे अध्यक्ष नितीन कोल्हे, प्रणव पवार यांच्यासह विविध राजकीय पक्षांचे पदाधिकारी, नेते, विविध संस्थांचे चेअरमन, संचालक, आजी माजी पदाधिकारी, निमंत्रित मान्यवर, वऱ्हाडी मंडळी, नागरिक, युवा सेवक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. याप्रसंगी उपस्थित संत महंत, आयोजक विवेक कोल्हे यांनी आपली मनोगत व्यक्त केली.
संजीवनी युवा प्रतिष्ठानच्या वतीने आणि संपूर्ण कोले परिवार आपल्या सर्वांचे लाडके आणि हृदयस्थ असणारे विवेक भैया कोले साहेबांच्या या विशाल अंतकरणातून घडून आलेला हा कार्यक्रम, या कार्यक्रमाकरता आशीर्वाद देण्याकरता आपल्या सर्वांचे गुरुवर्य रमेश गिरीजी महाराज वयोवृद्ध ज्ञानवृद्ध या ठिकाणी स्टेजवरती उपस्थित आहे. आदरणीय रागेश्वर राघवेश्वर नंदगिरीजी महाराज आहे आणि संपूर्ण व्यासपीठ संतांची मांदियाळी आणि आपण विविध क्षेत्रातले मान्यवर आशीर्वाद देण्याकरता या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. खऱ्या अर्थाने आज हा सोहळा एवढा भव्य दिव्य आपल्या कोपरगाव तालुक्यामध्ये भैयांच्या माध्यमातून घडून येतो आहे आणि सर्व धर्मीय सकल समाजाला एकत्र करण्याचं काम आमच्या विवेक भैयांनी केलेलं आहे. हे अत्यंत वाखाणण्यासारखं आहे. परहित बसी जिनके मनमाही तिनकहु दुर्लभ जगत में कछु नाही. पुण्य ते परोपकार पापते परपिडा अनेक नहे जोडा दुजियासी येण्याप्रमाणे सियाराममय सब जग जाणी करहु प्रणाम जोरी जो पाणी. सर्वांमध्ये ईश्वराला पाहणं आणि ईश्वराचा अंश समजून हे कार्य करणं आज या ठिकाणी महागाईच्या काळामध्ये सामुदायिक विवाहाची अत्यंत गरज आहे आणि तो सोहळा, तो कार्यक्रम भैयाजींनी आपल्या या ठिकाणी सर्वांकरता घडून आणलेला आहे. मनापासून मी धन्यवाद देतो. विवेक भैया आपल्या या सगळ्या कामामध्ये सर्वांच्या बरोबर राहून आणि सर्वांना बरोबर घेऊन चालतात आणि म्हणून त्यांना ईश्वराची कृपा होते आणि संतांचे आशीर्वाद प्राप्त होतात. असे हजारात माणसं असतात, त्यात आमची विवेक भैया आज आहे आणि म्हणून विवेक भैयांच्या या कार्याला मी मनापासून धन्यवाद देतो. संतांची मांदियाळी या ठिकाणी आहे. जास्त न बोलता या वधूवरांना उदंड आयुष्य लाभावं, आरोग्य संपन्न जीवन प्राप्त व्हावं ही माझ्या सद्गुरूच्या चरणी प्रार्थना करतो आणि माझ्या वाणीला विराम देतो. धन्यवाद. जय हरी, जय.
और सबसे बड़ा मैसेज हमारे विवेक भैया कोले जो बरसों से करते आ रहे हैं, मैं अल्लाह तबारक व तआला से ये दुआ करूंगा कि अल्लाह ताला उनके हर काम को कामयाब करे. यहाँ तक भी जो काम उन्होंने किया है, हर काम में उनको कामयाबी मिली है. और मैंने ख़ास बात विवेक भैया के अंदर देखी है कि जब भी मैं उनको देखता हूँ तो उनका चेहरा हंसता हुआ नज़र आता है, वो हमेशा हंसते हुए दिखते हैं. हमारे पैगंबर ने कहा है कि जब तुम किसी को हंसता हुआ देखे तो उसको दुआ दो, उसको ये दुआ दो, अज़हक अल्लाहु सिन्नक, अरबी के अल्फाज है, हदीस के अल्फाज है कि अल्लाह तुझे हमेशा हंसता हुआ रखे.
मैं भी ये दुआ करता हूँ कि हमारे विवेक भैया जो काम कर रहे हैं, इस काम को उनके साथ में जो नौजवान हैं, सारे धर्म के नौजवान मिल करके उनका साथ देते हैं और वो साथ लेकर के आगे बढ़ते हैं। इसी तरह आगे बढ़ते रहे और उस काम को आगे बढ़ाते रहे। अल्लाह ताला हमारे इस काम को कबूल फरमाए और विवेक भैया को हर मरहले में हर जगह पर कामयाबी अता फरमाए। व आखिर दावाना अल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन।
भगवान बुद्ध बोधिसत्व परमपूजनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांना अभिवादन करून या मंचावर उपस्थित समस्त संतजन गुरुजन यांना माझं नमन असो. संजीवनी युवा प्रतिष्ठान यांच्या माध्यमातून हा सर्वधर्मीय सामूहिक विवाह सोहळा या ठिकाणी आयुष्यमान विवेक भैया कोले यांच्या मार्गदर्शनाखाली हा साजरा होत आहे. आजच्या या महागाईच्या काळामध्ये अत्यंत स्तुत्य उपक्रम हा संजीवनी युवा प्रतिष्ठान यांच्या माध्यमातून होत आहे. भगवान बुद्धांच्या एका गाथेत भगवान बुद्ध म्हणतात, इद नंदती पेच्च नंदती कत पुण्यो उभयत्त नंदती पुण्यं मे कतंती पुण्यती भियो सुगतिंगतो. याचा अर्थ असा होतो की या लोकामध्ये पुण्य करणारा व्यक्ती ह्या लोकात आनंदित होतो, परलोकातही तो आनंद प्राप्त करतो. मी पुण्य केलं आहे या विचाराने तो अत्याधिक आनंदित होऊन सुगतीला प्राप्त होत असतो. तर हे एक महान पुण्य आहे. या सर्वांचा विवाह या ठिकाणी करून या महागाईच्या काळामध्ये त्यांना या सुविधा उपलब्ध करून देऊन हे सर्व पुण्यकर्माचा जो काही कर्णधार आहेत हे माननीय विवेक भैयाजी कोले आहेत, यांच्या माध्यमातून अनेक संसार मार्गाला लागत आहेत. यात खूप मोठा आनंद आहे. मी अशी कामना मंगलकामना करतो की संजीवनी युवा प्रतिष्ठान व तसेच विवेक भैयाजी कोले यांचं कार्य निरंतर वाढत राहो, त्यांना या कार्यामध्ये यश प्राप्त हो, त्यांच्याद्वारे अनंत लोकांचं हित आणि सुख साधो अशी कामना करून या ठिकाणी उपस्थित नववधूवरास मी आशीर्वाद प्रदान करतो.
संजीवनी युवा प्रतिष्ठान ऐवजी दरवर्षीप्रमाणे सर्व धर्मीय सामुदायिक विवाह सोहळा आयोजित केलेला होता. आतापर्यंत शंभरहून अधिक जोडपे या ठिकाणी विवाहबद्ध झालेले आहे. याची विशेषता अशी आहे की विविध धर्माचे लग्न एकाच मंडपात सर्व धर्मगुरूंच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी साधू संतांच्या सानिध्यामध्ये पार होतात. आज त्याचप्रमाणे तीनहून अधिक मुस्लिम समाजाचे जोडपे होते, काही बौद्ध समाजाचे तीनहून अधिक होते आणि इतर माझ्या मते पंधराहून अधिक हे हिंदू पद्धतीने त्या ठिकाणी लग्न झालेले आहेत. आणि म्हणून एक आगळा वेगळा विवाह सोहळा हा गेल्या काही वर्षांपासून संजीवनी युवा प्रतिष्ठानच्या माध्यमातून चालू केलेला आहे आणि वर्षानुवर्षे उत्स्फूर्त असा प्रतिसाद त्या ठिकाणी मिळतो आहे. अगदी घरातला विवाह सोहळा असल्यासारखा कोपरगावकर याला भरभरून प्रतिसाद त्या ठिकाणी देता. सकाळी वधूवर त्या ठिकाणी येऊन त्यांना मणी मंगळसूत्र, जोडवे, पैंजण आणि संसार उपयोगी भांडे या ठिकाणी त्यांना देण्यात येतं. विनामूल्य विनाशुल्क या ठिकाणी केलं जातं आणि अगदी गरिबांपासून तर श्रीमंतांपर्यंत सगळ्याच याच्यामध्ये सहभागी होतात. साठ लाखाचा पॅकेज असलेले आय टीचा युवक देखील आमच्या या ठिकाणी सामुदायिक विवाहामध्ये लग्न केलेलं आहे. अगदी व्यापारी, कापड व्यापारी किंवा डेकोरेशनचा व्यवसाय असलेला युवक देखील या ठिकाणी लग्न करून अतिरिक्त फाटा देऊन खर्चाला तो सामाजिक कार्याला लावून आदर्श समाजापुढे ठेवलेला आहे.
भारतामध्ये नागरिक जर बघितलं तर जातपात धर्मामध्ये एकंदरीत अडकलेले पाहायला मिळतात. आज आपल्या इथे सामुदायिक विवाह सोहळ्यामध्ये आंतरविवाह, आंतरधर्मीय विवाह या ठिकाणी पार पडला.
निश्चितपणाने आंतरधर्मीय देखील विवाह सोहळा या ठिकाणी पार पडलेला आहे. सगळ्यात महत्वाचं म्हणजे जागूया ज्योत माणुसकीचे आमचं ब्रीदवाक्य आहे. माणुसकीनीच सगळ्यांना आपण एकमेकांना बघितलं पाहिजे. त्याच उद्दिष्टाने या विवाह सोहळ्याला आम्ही प्रोत्साहन देत असतो.
एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी युसुफ रंगरेज, कोपरगाव.